7 वर्षाच्या खंडानंतर झायडस पिंकेथॉन पुण्यात परत येत आहे, जे भारतातील महिलांच्या सर्वात मोठ्या धावण्याच्या मंचापैकी एक असलेल्या या स्पर्धेसाठी एक महत्त्वपूर्ण पुनरागमन आहे. शहरात शेवटची स्पर्धा 2019मध्ये आयोजित करण्यात आली होती. पुणे पर्वाचे अधिकृत अनावरण मंगळवारी हयात रिजन्सी पुणे अँड रेसिडेन्सेस येथे आयोजित पत्रकार परिषदेत करण्यात आले. या परिषदेला पिंकेथॉनचे संस्थापक, अभिनेते आणि एन्ड्युरन्स आयकॉन मिलिंद सोमन, इनव्हिन्सिबल वुमन्सच्या संस्थापिका अंकिता कोणवर आणि झायडस लाईफ सायन्सेसचे अग्रगण्य कर्करोगतज्ञ डॉक्टर तुषार पाटील उपस्थित होते. या घोषणेने महिलांची फिटनेस, प्रतिबंधात्मक आरोग्य आणि सहभागावर आधारित धावण्यावर लक्ष केंद्रित करणाऱ्या झायडस पिंकेथॉन्सच्या 2025-26च्या देशव्यापी हंगामाची सुरुवात झाली आहे. पुणे येथील ही शर्यत 5 एप्रिल 2026 रोजी AFMC ground येथे होणार आहे. या हंगामातील मुंबई आणि बेंगलोर येथील यशस्वी आवृत्त्यांनंतर हयात रिजन्सी पुणे अँड रेसिडेन्सेस येथे ही घोषणा करण्यात आली. मुंबई व बेंगलुरू आवृत्त्यांना मोठ्या प्रमाणावर सहभाग मिळाला आणि ज्यामुळे प्रमुख शहरांमध्ये झायडस पिंकेथॉनचा वाढता प्रभाव अधोरेखित झाला आहे. पुण्यात हा प्लॅटफॉर्म समुदाय आणि सहनशक्तीच्या वैशिष्ट्यपूर्ण स्वरूपांसह परत येत आहे, तसेच महिलांच्या आरोग्यावर प्रकाश टाकत आहे, ज्यामध्ये लवकर निदान आणि नियमित स्वस्तन तपासणीबद्दलच्या जागृतीचा समावेश आहे.
पुण्यात येत आहे झायडस पिंकथॉन 5 एप्रिलला AFMC ग्राउंडवर, आर्म्ड फोर्सेस मेडिकल कॉलेज. तिथे पूर्वीसुद्धा पिंकथॉन झालेला आहे आणि डिस्टन्सेस आहेत ती 3 किलोमीटर, 5 किलोमीटर, 10 किलोमीटर आणि 50 किलोमीटर, 75 किलोमीटर आणि 100 kilometre. The registrations will be open in the next couple of days. Link आहे www.pinkathon.live/Pune, कारण इव्हेंट सहा शहरात होतो आहे, तो choose Pune as the venue, and the fees are approximately ₹800 per participant, and I think if you register with one more person, so it is ₹800 for two participants.
So Pinkathon आपण हे ब्रेस्ट कॅन्सर अवेअरनेससाठी करतो.
हो.
काय काय आपण याच्यातून लोकांना अवेअर करतो?
Actually, Pinkathon is generally about women's health and women's fitness. सगळे जे इश्यूज बायकांसमोर आहेत, त्या सगळ्यांबद्दल आम्ही बोलतो, but of course special emphasis is on breast cancer awareness. आणि ते महत्त्वाचं आपल्याला कळायला पाहिजे की breast cancer is one of the curable cancers. Breast cancer can be cured, but only if it is caught in the early stages. त्याला लवकर पकडलं पाहिजे. So Zydus has also come up with a campaign which is also to facilitate self check, which you must do every month. Every woman must do a self check every month. And if she notices something, Then she has to visit the doctor and find out what it is about. आणि आम्हाला हे तर एक्सपिरियन्स आहे की जर तुम्ही स्पोर्ट्स केलं, तुम्ही धावला, तुम्ही योगा केलं, तुम्ही सूर्यनमस्कार घातले, काही तुम्ही केलं स्वतःसाठी, तर तुम्हाला ॲक्च्युली तुमच्या शरीराबरोबर आणि मनाबरोबर कनेक्शन ते वाढतं. So you can notice any changes immediately. नाही तर काय होतं की काहीतरी झालं आणि आपण लक्षच देत नाही. पण जर आपण धावत असू किंवा एक्सरसाइज करत असू किंवा स्पोर्ट्स करत असू, ते चेंजेस आपल्या लवकर लक्षात येतात आणि तर आपण त्याची काळजी आपण घेऊ शकतो.
ह्यावेळेला स्पेशल गेस्ट असं कुणी धावणार आहे का आपल्यासोबत?
आईंना देखील तुम्ही पार्टिसिपेट केलं.
आई आहे ना स्पेशल गेस्ट. सगळे आमच्यासाठी सगळ्या बायका जे धावतात ते स्पेशल आहेत, कारण आपल्याला देशासाठी काहीतरी करायचं आहे. तर देशाची हेल्थ आणि देशाची फिटनेस आपल्याला वाढवायची आहे. आणि मला असं वाटतं की जर बायकांना हे कळून आलं की फिट कसं राहायचं आणि हेल्दी कसं व्हावं, तर ते आपल्या मुलांना, आपल्या हसबंडला आणि बाकी सगळ्यांना ते सांगू शकतात.
काय अपील कराल पुणेकरांना?
सर, याच मला रेकग्नाइज करणार आहे का?
काय अपील कराल पुणेकरांना?
काय पुणेकरांना मी बायकांना तर म्हणू की तुम्ही या, पार्टिसिपेट करा, पार्टिसिपेट करा 5 तारखेला.
अपील कराल?
तुम्ही काही तुमची जी सिच्युएशन असेल, काय वय असेल, आता बघा इकडे 86 वयाची माझी आईच आहे, ती 86 वर्षाची आई आहे, ती भाग घेते. आमचे 100 किलोमीटरचे धावते ते 61 वर्षाचे आहेत. तर एज तुम्ही जे काय तुमचं एज असेल, तुम्ही 3 किलोमीटर चालून ह्या इव्हेंटमध्ये भाग घ्या 5 एप्रिलला आणि तुम्हाला खूप, मला असं वाटतं तुम्हाला खूपच आनंद होईल. आणि ह्या कम्युनिटीशी तुम्ही जोडा, कारण ही फक्त एक दिवसाची इव्हेंट नाही आहे. This is something that will change your life. तुमचं जीवन ह्या इव्हेंटनी बदलून जाईल.
याच मला रेकग्नाइज करणार आहे का महिलांना?
काय म्हणजे?
रेकग्नाइज करणार आहे का महिलांना?
काय म्हणजे
जसं जे काही सोशल काम करतात त्यांच्यासाठी तुम्ही मागच्या वेळेस केलं होतं, रेकग्नाइज केलं त्यांना अवॉर्ड वगैरे काही?
काय केलं होतं? हा, अवॉर्ड तर आहेत, म्हणजे प्राइजेस आहेत. फर्स्ट, सेकंड, थर्ड प्लेसला प्राइज असतंच. Largest participation from a corporate, तर कॉर्पोरेटला पण आम्ही रेकग्नाइज करतो. व्हिज्युअली इम्पेअर्ड जी लोक पार्टिसिपेट करतात खूप मोठ्या प्रमाणाने, त्यांना पण आम्ही रेकग्नाइज करतो. तर सगळेच इन्स्पायरिंग आहेत. तर जे काय आता ओल्डेस्ट वुमन, आता मग ते प्राईज बहुतेक माझ्या आईलाच मिळेल. आणि यंगेस्ट पार्टिसिपंट, कारण बेबी वेअरिंग मदर्स सुद्धा येतात लहान लहान बाळांना घेऊन. तर I know की मागच्या एडिशन्समध्ये 20 दिवसाचे किंवा एक महिन्याचं बाळसुद्धा तिथे उपस्थित असतं. आणि हे आपलं बाळ आजचं होतं ते एक वर्षाचं होतं, ते जरा मोठंच आहे, पण there is also prize for the youngest baby.
Thank you, thank you.